अक्कलकोट स्वामी समर्थ एक संक्षिप्त चरित्र. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक महान संत आहे. त्यांचा जन्म, वंशावळ आणि बालपणाबद्दल निश्चित माहिती नाही. पण असे मानले जाते की श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांचे अवतार होते. स्वामी समर्थांचे आगमन. स्वामी समर्थ हे महाराष्ट्रात, विशेषतः अक्कलकोट येथे प्रसिद्ध झाले. म्हणतात की त्यांनी भारतभर भ्रमंती केली आणि शेवटी अक्कलकोट येथे स्थायिक झाले. त्यांच्या आगमनाने अक्कलकोट पवित्र भूमी झाली आणि तेथील जनतेच्या दुःखाचे निवारण झाले. भक्तांवर स्वामींची कृपा. स्वामींच्या जीवनात अनेक चमत्कार घडले. त्यांच्या स्पर्शाने आणि कृपेने लोकांचे अनेक आजार बरे झाले. दुःखी लोकांना आधार मिळाला आणि भक्तांना आत्मज्ञानाचा साक्षात्कार झाला. त्यांचे एक प्रसिद्ध वचन आहे, "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." त्यांच्या कृपेने अनेक गरजू भक्तांना मदत झाली. एकदा एका गरीब विधवेचा मुलगा आजारी पडला. वैद्यांनी त्याला बरे करण्यास असमर्थता आली. ती आई स्वामींकडे आली आणि आपल्या मुलाच्या जीवाची भीक मागू लागली. स्वामींनी तिला शांत राहण्यास सांगितले आणि प्रसाद दिला. त्या प्रसादामुळे मुलगा लगेच बरा झाला. स्वामींचे उपदेश. स्वामींनी भक्तांना जीवनाचे खरे तत्त्वज्ञान समजावून दिले आणि त्यांनी मानवतेचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या शिकवणीमध्ये भक्ती, श्रद्धा आणि गुरुपरंपरेचे महत्त्व यावर भर दिला जात होता. त्यांचे उपदेश साधे, सोपे आणि सर्वसामान्य लोकांना समजण्यासारखे होते. ते नेहमी म्हणत, "सर्व संकटे मी दूर करीन, फक्त श्रद्धा आणि सबुरी असू द्या." महासमाधी. स्वामी समर्थांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे महासमाधी घेतली. त्यानंतरही त्यांचा प्रभाव आणि कृपा भक्तांवर कायम राहिली. अक्कलकोट येथे त्यांचे समाधी मंदिर असून आजही लाखो भक्त तेथे दर्शनासाठी जातात. स्वामींचे वारस आणि प्रभाव. स्वामी समर्थांचे अनेक शिष्य आणि भक्त आजही त्यांच्या शिकवणीचे पालन करतात. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपणारे लाखो भक्त भारतात आहे. त्यांच्या उपदेशांनी अनेक संत, साधू आणि सामान्य लोकांना मार्गदर्शन मिळाले. निष्कर्ष. स्वामी समर्थ हे केवळ फक्त एक संत नव्हते, तर ते एक अद्वितीय आध्यात्मिक शक्ती होते. त्यांनी भक्तांना भक्तीचा आणि विश्वासाचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन आणि शिकवणी आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारताच भक्तांना त्यांची कृपा आणि संरक्षण मिळते. असे मानले जाते की. जय जय श्री स्वामी समर्थ.